पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी प्रधानमंत्री किसान सन्मान निधी आणि नमो शेतकरी सन्मान निधीच्या सोळाव्या हफ्त्याचं वितरित केलं. यवतमाळ जिल्ह्यातल्या देखील शेतकऱ्यांच्या खात्यात थेट रक्कम जमा झाली. गरजेच्या वेळी सरकारकडून मिळणारा हा निधी मदतगार ठरत आहे असे शेतकरी बांधव सांगतात. या निधीसाठी शेतकरी सरकारचे आभार मानत आहेत.
पंतप्रधान किसान सन्मान योजना व राज्यातील नमो शेतकरी सन्मान योजना या योजनेच्या धर्तीवरती आम्हाला दोन दोन हजाराचे जवळजवळ तीन हप्ते सहा हजार रुपये आमच्या अकाउंटला जमा झालेले आहेत. हे पैसे आम्हा शेतकऱ्यांसाठी फारच उपयुक्त आहेत. या पैशातनं आम्ही शेती व शेती उपयोगी साहित्य खरेदी करण्यासाठी वापर करतो. नरेंद्र मोदी सरकारनं हे जे दलाल वगैरे जे मिचोली आहेत हे कुणाकडे जायची गरज ठेवली नाही. डायरेक्ट बेनिफिशरी ट्रान्सफरमध्ये माध्यमातून आम्हाला ते पैसे येतात.
मी नमो शेतकरी योजनेचे दोन दोन हजार रुपये आणि पी एम किसान योजनेचे दोन हजार रुपये असे वर्षाला सहा हजार रुपये शेतीसाठी लागणाऱ्या साहित्यासाठी सरकार मदत करते. आजपर्यंत कुठल्या सरकारने एवढी मदत दिलेली नाही. त्या आम्हाला जेव्हा जेव्हा अडचणीची ज्यावेळेस मदत करते तेव्हा सरकारचे दोन दोन हजार रुपये आमच्या चांगल्या कामात पडतात. आम्ही शेतीसाठी लागणारे साहित्य त्या त्या दोन हजारातून खरेदी करतो.